हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा स्वागत करते Life with Varsha's Lifestyleमध्ये. आज आपण बघणार आहोत नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाची बर्फी किंवा नारळाची वडी म्हणू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया कुठलाही वेळ न घालवता. तर मी इथं 3 ते 4 नारळ फोडून त्याचे बॅकची जी काळा जो भाग असतो नारळाचा तो काढून घेतलेला आहे आणि व्यवस्थित बारीक तुकडे करून घेतलेत. तुमच्याकडं जर नारळ खवण्यासाठीचं काही असेल तर तुम्ही त्याने नारळ खवून घेऊ शकता, पण माझ्याकडं तसं काही नव्हतं म्हणून मग मी ते मिक्सरमधून बारीक करून घेणार होते. नारळ मिक्सरमधून मी ओबडधोबड बारीक बारीक पिसून घेणार होते. त्यासाठी मी बारीक तुकडे करून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यातून असा थोडासा अर्धवट बारीक नारळ केला, जेणेकरून तो खवल्यासारखं त्याचं स्ट्रक्चर येईल. तर बघू शकता इथं मिक्सरमधून पण तुम्ही इन्स्टंट खवण्याची प्रोसिजर करू शकता. नॉर्मली नारळ खवायला खूप जास्त वेळ लागतो. तर इथे नारळ खवून 4 वाट्या पूर्ण किस झाला होता नारळाचा. नंतर तो मी बाजूला ठेवला आणि एका कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं आणि आपला नारळाचा किस जो आहे, खवलेला नारळ जो आहे तो कढईमध्ये टाकून व्यवस्थित परतवून घेतला. सतत हलवत राहायचे. जर तुमची कढई जर पातळ बुडाची असेल तर तुम्ही त्याला करपू नये म्हणून सतत हलवत राहायचे. मिक्सरमधून फिरवून घेतलेला नारळ आहे त्यामुळे कदाचित त्याच्या गाठी होऊ शकतात, तर ते होऊ नये म्हणून पण त्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि इथे मला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे, तर मग मी त्यासाठी इथेच थोडीशी जागा केली मध्ये, नारळ बाजूला काढून खवलेला नारळ जो आहे परतवतोय आपण तो कढईमध्ये थोडासा साईडला केला आणि तिथेच मी तूप घालून ड्रायफ्रूट्स भाजून घेतले. इथे मी काजू आणि बदाम घेतले. तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स तिथे ॲड करू शकता. ड्रायफ्रूट्स डार्क ब्राऊनवर फ्राय करून झाले आणि त्यानंतर परत एकदा आपला किसलेला नारळ आणि सगळं मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेतलं. तुम्ही इथे दूध ॲड करू शकता, पण माझ्याकडे दूध नव्हतं म्हणून मी त्यावरती जी फ्रेश साई असते ती साई त्याच्यामध्ये ॲड केली, जेणेकरून मॉइश्चर राहील आपल्या बर्फीला, व्यवस्थित स्ट्रक्चर येईल त्यासाठी. आणि ती साई टाकल्यानंतर व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेतलं, परतवून घेतलं. डार्क ब्राऊन कलर झालेला होता व्यवस्थित. आणि मग त्यामध्ये मी साखर ॲड केली. 4 वाटी खव झाला होता नारळाचा किसलेला, त्याच्यामध्ये मी अडीच ते 2.75 वाटी साखर घातली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. साखर घातल्यानंतर आपलं जे बॅटर आहे नारळ बर्फीचं ते थोडंसं पातळ व्हायला लागतं आणि ते तोपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे बारीक मीडियम टू लो फ्लेमवर, जोपर्यंत ते घट्टसर होत नाही आणि कढईतून ते कढईला असं चिपकत नाही, चिपकून जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत ते असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत परतवायचं, जेणेकरून नारळ कुठेही कच्चा राहणार नाही आणि आपल्या बर्फीचं जे स्ट्रक्चर आहे ते व्यवस्थित येईल. इथे मी वेलची पूड आणि जायफळ पूड ॲड केली नारळ बर्फीमध्ये. जायफळ पूड तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता आणि वेलची पूडही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथे मी माझ्या आवडीप्रमाणे जायफळ पूड आणि वेलची पूड दोन्हीही ॲड केलं आहे. तुम्ही कुठलंही एक घातलं तरीही चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते कढईला खाली कसलंही चिपकलेलं नाही आहे की आणि व्यवस्थित त्यातलं मॉइश्चर सगळं गेलेलं आहे. आणि इथे आपली नारळाची वडी करण्यासाठीचं बॅटर हे कम्प्लिटली रेडी आहे. एका ताटाला मी तूप लावून घेतलं आहे, कारण आपल्याला बर्फीचं जे बॅटर आहे ते त्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यासाठी व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. इथे झालं असं माझ्याकडून ताट थोडंसं छोटं पडलं म्हणून मी परत ते दुसऱ्या ताटामध्ये अल्टर करून घेतलं आणि त्या ताटामध्ये परत ते वडी थापून घेतली. गरम आहे तर तुम्ही ते चमच्यानेच व्यवस्थित पसरवू शकता, नाही तर मग तुम्हाला ते हाताने थोडंसं हाताला तूप लावायचं आणि मग ते थापून घ्यायचं. बघू शकता खूप छान बर्फी होते आणि नक्की ट्राय करून बघा. व्यवस्थित स्ट्रक्चर येतं, एकदम सॉफ्ट आणि खायला एकदम खुसखुशीत लागते. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की.